असे आपल्याला बेसन लाडू बनवायचे आहे. ही बघा, आपण ना आपली दिवाळीची सुरुवात आज मी चणा डाळ भाजत आहे. तर ही बघा, चणा डाळ आपण खरपूस भाजून घेऊ आणि ही खरपूस चणा डाळ भाजून ही रवाळ दळून आणू आपण. ही बघा, ह्या प्रकारचे आपण अजून ब्राऊन चणा डाळ करून घेऊया. पूर्ण ब्राऊन करायची आपल्याला आणि ही ब्राऊन चणा डाळ आपल्याला दळून आणायची. 1 किलो आपली चणा डाळ आहे, ही रव्यासारखी दळायची. हे बघा, तर ही आपण ब्राऊन भाजी. ही बघा, आपली ब्राऊन चणा डाळ झालेली आहे आणि ही आपण काढून घेऊया आणि दुसरी चणा डाळ आपण भाजून घेऊया. हे बघा, आपण अर्धा किलो साखर घेतलेली आहे. अर्धा किलोला जास्त आहे, तर याची आपण टगर बनवूया. तर आपण एवढी साखर घेऊया टगर बनवायला. बरोबर अर्धा किलो साखर मी घेते. हे बघा, ही टगर बनवायची आपल्याला. ही टगर बनवून घेऊया आपण. अर्धा किलोला जास्त होती म्हणून काढून ठेवल्या. हे बघा, याच्यात आपण साखर टाकले 1 आणि 2 चमचे आपण तूप टाकूया याच्यामध्ये. हे बघा, हे 2 चमचे आपण तूप टाकलेलं आहे आणि ही टगर आपण बनवून घेऊया. पूर्ण आपण ही टगर, त्याच्यात चवीनुसार थोडं मीठ टाकूया. माझ्या हाताला तूप लागलं. हे बघा, हे आपलं सेंडा नमक आहे ना, तो थोडं टाकूया. हे बघा, आणि याला आपण टगरला बनवून घेऊया. हे बघा, ह्या एक कटोरा पाणी टाकलं ना, एक कटोरा आपण साखर टाकलेली आहे. तुम्हाला दाखवली साखर मी. आणि हे आपल्याला घाटतच राहायचं आहे, नाहीतर मग काय होतंय, लाल पडतं. लाल पडू द्यायचं नाही आपल्याला. हे बघा, हे बघा, याच्यावर जरा घाण आहे, ते आपण असे काढून घेऊया. हे आपण काढून घेऊया, असे काढून घ्यायची. दूध असलं, दूध आता नाही आहे म्हणून दूध टाकलं का सगळी घाण वर येते आणि छान अशी ही बघा, आपल्याला मंद गॅसवरच टगर करायचे. आता ते पाणी आपल्याला थोडं जास्त झालं माझ्या हातातून. 1 कप आपल्याला साखर असली ना तर त्याच्या अर्धा कप पाणी टाकायचं, पण घाटत राहायचं हां, लाल पडून बिलकुल द्यायची नाही टगर, अशी व्हाईट व्हाईट राहिली पाहिजे. तर हे आपण आता म्हणजे थोडं किंचित पाणी जास्त झालं आहे असं. आपण 1 कप साखर घेतली ना तर अर्धा आणि थोडं जास्त टाकायचं पाणी, असं करायचं. मी काय केलं, तेवढंच साखर तेवढंच पाणी टाकलं म्हणून गडबड झाली.
हे बघा, घाटतच राहायचं. मी जास्त व्हिडिओ का दाखवत नाही, खूप मोठा व्हिडिओ होतो आणि बघणाऱ्यांना कंटाळा येतो, म्हणून हे असं घाटतच राहिले मी. आता टगर आपली होईल. जसं आटत जाईल ना, लाल मंद गॅसवरच ठेवायचं. जर मोठा गॅस ठेवला ना तर लाल पडतं. टगर आपली लाल पडू द्यायची नाही आपल्याला. हे टिप्स लक्षात ठेवा. हे बघा, टगर आपली होत आलेली आहे. तेव्हा पाणी सगळं आटलंय. आता हे साखरच आहे आणि हे आपल्याला अजून थोडा वेळ आटवायचं आहे. आता ही टगर आपली तयार होईल. हे बघा, एकदम घट्ट होत चाललेलं आहे. थोडासा आगे 2 मिनिटात आपण बंद करून टाकूया. हे बघा, टगर आपली झालेली आहे. आता थंड झाले का एकदम घट्ट होतं ते. आपले टगर झालेली. आपण गॅस बंद केलेला आहे. आता हिला थंड होऊन द्यायची. बरोबर थंड झाल्यावर घट्ट होते ती. झाली आपली. हे बघा, आपले टगर तयार आहे. तर आपण याला मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा, वाटीवर अर्धा वाटी आपण तूप घेतलेले आहे, ते थोडं गरम करून घेऊया. हे बघा, आपण तूप थोडं गरम केलंय ना, ते याच्यावर टाकूया आणि गाठून घेऊया. हे आपले बेसन लाडू आहेत. हे बघा, हे आपण आपलं पीठ यावेळेस थोडं नीळ नाही झालं, नीळ झालंय, भरड नाही झालं, तर आपण याला पूर्ण चोळून घेऊया. हे बघा, असं चोळून घेऊन हे तुपाचा चमचा होता, ही तुपाची वाटी आहे, हे वाटीचं पण तूप घेऊया आपण. हे बघा, पूर्ण असं करून घेऊया. हे बघा, आपण एकदम त्याला बारीक करून घेतलं. आता चाळून घेऊ. म्हणजे आपण तूप आणि थोडंसं दूध लावलं तर आपण याला चाळणीने चाळून घेऊया. आपण याच्यात टाकूया. हे बघा, हे पूर्ण याच्यात भरून घेऊया. किती 2 आपले हे दोन भांडी झालेली आहेत, तर एक भांडं आपल्याला तगर घ्यायची. हे बघा, ते आपण चाळून घेऊया. हे बघा, एक आपण चाळलं हे भांडं, आता दुसरं भांडं, म्हणजे दोन भांडी घेतली तर एकच आपल्याला भांडं साखर घ्यायची, म्हणजे तगर घ्यायची. तर हे आपण चाळून घेऊ, कारण चाळणी आहे माझी बारीक आणि एक चाळणी माझी कुठे <laughs> गेली सापडत नाही, तर म्हणून मी बंद करून ठेवते आणि चाळणी. हे बघा, आपलं आपण दूध आणि तूप लावून आपलं बेसन असं रवाळ करून घेतलं. आपलं एकदम बारीक पिठासारखं दळलं होतं, म्हणून ही प्रोसेस मला करावी लागली. तर जर समजा बारीक आपलं खूप पीठ केलेलं असलं चण्याचं, तर ही प्रोसेस करायची. हे बघा, आपण तूप टाकूया. हे आपलं गोवर्धनचं आहे, तर हे गोवर्धनचं टाकूया आपण. हे बघा, दोन आपण गोवर्धनचं टाकूया आणि दोन ते टाकूया, हे दोन टाकूया. हे बघा, हे आपलं साजूक तूप आहे ना, ते गोवर्धनचं. हे बघा, आपल्याला लागेल चार आपण टाकलेले, चार आपण हे स्पून मोठे चमचे चार टाकलेले आहेत. तर हे आपण आता बेसन घेऊया आणि भाजूया. आपलं बेसन भाजलेलं आहे, आपण हे बेसन असं भाजून घेऊया. लागत लागत आपल्याला तूप टाकायचे आणि बेसन भाजून घ्यायचे. आपण ही प्रोसेस का केली, आपण एकदाच टाकलं तर अर्धा आपण काढून घेऊया, कारण थोडं थोडंच भाजलेलं बरं असतं. तर हे बघा, हे अर्धं भाजूया, अर्धं नंतर भाजूया. हे बघा, दोन आपले दोन वाडगे हे बेसन आहे. जास्त मोठा गॅस करायचा नाही, मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे. आणि डाळ आपण भाजलेली आहे, तर आपण परत एक चमचा परत अर्धा चमचा टाकूया. हे बघा, तूप, यालाच तर तूप खूप लागतं. कशाला? लाडूंना, बेसन लाडूला आपल्याला तूप खूप लागतं, म्हणून ते लाडू चांगले होतात आणि लागतात पण खूप सुंदर. तर हे आपण आता असं भाजून घेऊया. अजून एक आपण चमचा टाकूया साजूक तुपाचा आणि हा चमचा ठेवून आपण परत बेसन चांगलं भाजून घेऊया. हे बघा, आपल्याला जास्त भाजायला लागणार नाही आता, कारण डाळ आपण खूप चांगली भाजून घेतलेली आहे, म्हणून आपल्याला बेसन जास्त भाजायची गरज नाही. तर हे आपण भाजून घेऊया. हे बघा, परत आपण एक चमचा घेतलेला आहे. आता आपलं तूप बरोबर झालेलं आहे आणि आपण सारखं भाजत राहणार आहोत, कारण भाजल्यानंतर ते त्याला बरोबर तूप सुटतं. हे बघा कसं तूप सुटलंय बघा. आपल्याला थोडीच भाजायची हे डाळ. बघा मगाशी किती कडक, म्हणजे असं वाटत होतं तूप लागेल, पण तूप काय नाही, बरोबर आहे तूप आहे. तेव्हा आपले डाळ होत आलेली आहे, आपण आता ते काढून घे. बघा आपलं बेसन त्याच्यावर हपका मारू आपण, पाण्याचा हपका मारायचा असा. बस आपण हपका मारला आणि थोडंसं होऊ देऊ आणि बंद करू. कधी पण बारीकच गॅस ठेवायचा. आपण गॅस बंद केलेला आहे. थोडंसं किंचित मीठ टाकू आपण, मगाशी टाकलेलं आहे, आणि ड्रायफ्रूट टाकूया. हे बघा आता थंड झालं आहे. तर आपण दोन ही भांडी घेतलेली ना, तर एक भांडं टगर घेऊया, ही टगर आपण मिक्स करूया. हे बघा पूर्ण हे टगर आपल्याला मिक्स करायचं आहे. थंड झाल्यावरच मिक्स करायची, नाही तर मग साखरेला पाणी सुटतं, म्हणून पूर्ण थंड करून घ्यायची. आणि याच्यात आपण जे ड्रायफ्रूट आपण भरून घेतले होते ना, भाजून घेतले होते, ते आपण टाकूया. हे बघा हे आपण टाकूया आणि हे मनुके आहेत ना, हे पण टाकून घेऊया. ते सगळं मिक्स करून घेऊया आणि हे आपण मिक्स करून, हे बघा सुंदर असं आपलं बेटर झालेलं आहे. जर जास्त तुम्हाला गोड पाहिजेत असली तर जास्त साखर टाकायची. माझ्या प्रमाणात मी भरपूर टाकले, बरोबर टाकले. आपण याच्यात वेलची टाकूया. हे बघा एक स्पून वेलची टाकूया. माझ्या अंदाजे मी वेलची टाकते. हे बघा एक स्पून आपण वेलची टाकूया. हे बघा आणि आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया. हे बघा हे मिक्स केलेलं बेटर आपण लाडू वळूया. हे बघा लाडू वळून घेऊया आपण. जास्त मोठे नाही वळवायचे आपल्याला. हे बघा आपले लाडू तयार आहेत. हे बघा, आपले लाडू तयार आहेत. हे बघा, आपले लाडू तयार आहेत. बरोबर 48 लाडू आपले झालेले आहेत. तर चला, बेसन लाडू आपले रेडी आहेत. कशी वाटली रेसिपी?